बीडमध्ये कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचं विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांना एक स्टार प्रचारक करायचा आणि एक नेता बनवायचा, याच्याबद्दलच मी माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, काल 17 ऑक्टोबर 2025 रोजी बीड या ठिकाणी एक कार्यक्रम झाला, तो म्हणजे ओबीसीचा कार्यक्रम झाला. मुळामध्ये आपला ओबीसीला विरोध नाही मित्रांनो. विषय काय आहे की ओबीसीमध्ये 373 जाती आहेत आणि मराठा समाजसुद्धा मराठवाड्यातला, खानदेशातला आणि विदर्भातला काही अंश मराठा समाज, अगदी मुंबईकडलाही कोकणातलाही मराठा समाज काही प्रमाणात ओबीसीमध्ये आहे. पण मित्रांनो, हाच कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते नेते होते महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि चालूचे मंत्री, सध्याचे चालू विद्यमान मंत्री छगन भुजबळ साहेब. छगन भुजबळने बीडमध्ये कार्यक्रम ओबीसीचा आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये मराठा समाजाला इतकं टार्गेट करायचं आणि काय म्हणायचं की 96 कोळी मराठा आमच्यासोबत, तुमच्यासोबत कुठलाच मराठा समाज नाही, तुमच्या भागामध्ये जे तुम्ही बोलत असाल ती गोष्ट वेगळी आहे. आता मराठा समाज नाराज होईल म्हणून तुम्ही म्हणता की 96 कोळी मराठा आमच्या बरोबर आहे, अतिशय चुकीच्या पद्धतीनं तुम्ही बोलता. ते सभेचे पूर्ण जर तुम्ही भाषण ऐकलं तर ते काय सांगतात की सध्या धनंजय भाऊ आमचे नेते अतिशय हलाखीमध्ये त्यांची अवस्था आहे आणि त्या हलाखी अवस्थेमध्ये त्यांना मंत्रिपद नाही, त्यांना काहीच नाही. आणि त्यांनी व्यथा सुनील तटकरेंना सांगितले आणि सुनील तटकरेंनी सांगितले की ह्या व्यक्तीसाठी आपणाला काहीतरी करायचं आहे. आणि ह्या व्यक्तीसाठी काय करायचं आहे तर ओबीसीचा आपणाला एक महाराष्ट्रामध्ये एक चेहरा पुढं आणायचा आहे, तो म्हणजे मुंडे. आता विचार करा ना, भुजबळ साहेबांचा मतदारसंघ नाशिक येवलामध्ये आणि तो माणूस शेकडो किलोमीटर बीडमध्ये येतो आणि बीडमध्ये कार्यक्रम आयोजित करतो आणि त्यांना सांगतो की या सर्व सभेचं नेतृत्व आणि इथं पुढं राहणाऱ्या कार्यक्रमा ओबीसीच्या प्रश्नावर आवाज उठवणारे नेते धनंजय मुंडे. मित्रांनो, ह्यांना एक स्टार प्रचारक करायचा होता, तो काय होत नसतो. कारण का ओबीसीचा जर विचार केला तर ओबीसीमध्ये ठराविकच लोक आहेत मित्रांनो. आता आमच्या सांगोलचा विचार केला, सांगोलामध्ये मराठा आणि धनगर समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. ह्या धनगर समाजाचं काहीच मत नाही, का तर ओबीसीमध्ये जे आरक्षण दिलं ते एक त्यांना एक 3.5% वेगळं आहे. समजा मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर धनगर समाजाला काही अडचण येत नाही, पण धनगर समाजाचे नेते तिथं असतात.
एक शोकांतिक आहे. मराठ्याचं आणि धनगराचं काहीच नाही. मग हे समजा मराठा समाज ओबीसीमध्ये आला तर धनगर समाजाचं आणि वंजारी समाजाचं काहीच खच्चीकरण होत नाही. का तर यांना एक स्पेशल आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये टक्केवारी, ह्याच्यात तुम्हाला घुसता येत नाही, बिलकुल येत नाही. आणि हेच लोक प्रचाराला असतात. राहिला विषय काय छगन भुजबळांचा, भुजबळ साहेबांची जर हकीकत काढली, मुंबईमध्ये भाजपाला इकला, नगरसेवक झाले, महापौर झाले, मंत्री झाले, तिथं ही काय शिवसेनेच्या पदावर लात घातली, परत पळून आले, परत शिवसेनेचे लोक मारतील म्हणून परत मराठीचीच आसरा घेतला, पद्मसिंग पाटलाजवळ दडून बसले, तेलगी घोटाळा केला, पवार साहेबांनी त्यांना काय मदत करायची, महाराष्ट्र सदन घोटाळा केला, तिथं सुद्धा तुम्ही हे केलं, तुम्ही जेलमध्ये गेला, सोडवून आणण्याची बी मराठ्यांनीच तरतूद केली. आणि आज बी तुम्ही मराठा समाजावरच चिडता. आता तुम्ही आम्हाला सांगताय की जरांगे दरिंद्रे म्हणतात. अहो भुजबळ साहेब, तुम्ही जरा विचार करा, सुसंस्कृत पोरं हा इतिहास वाचतात आणि उंडगी पोरं इतिहास घडवतात. आम्ही त्यातलं एक असू शकते आमचे, आणि त्या व्यक्तीबद्दल आम्हाला अभिमान आहे. तुम्ही सांगता 15,000 टीम घेऊन गेली, CST आणि आझाद मैदानावर रोजची एक 2 ते 3 लाख पब्लिक फिरून जाते. स्टेशनवर तुम्ही गेलात तेवढ्या पब्लिकला कधी त्रास झाला नाही, मुंबईत थांबली आणि तुम्ही चिचून काढले, मारायच्या भाषा करता पोलिसांना. अहो एक रात तुम्ही फक्त ते करून दाखवा पाहिजे होतं, परत इथं सभा घेऊन दाखवा पाहिजे. जशाच तसं उत्तर द्यायला अजून मराठी इथली मेलेली नाहीत, जिवंत आहेत. आणि तुम्ही सांगता शिवाजी महाराजांचं त्या सभेत आम्हाला उदाहरण सांगता, शिव होता जीवा वाचला शिवा, ही जिजामाता बोलले ह्याच्याबद्दल आमचं मत नाही, पण ती घटना कधी जे 17व्या शतकाची, तुम्ही बोलताय कधी 21व्या शतकामध्ये, त्यातली बी 25 वर्ष संपत आली. आपणाला आरक्षण दिले 1993 साली, म्हणजे अजून 50 वर्षाचा टप्पा झालेला नाही, 40 वर्षाचा बी टप्पा झाला नाही, एवढं आरक्षण दिलेलं आहे. आणि तुम्ही सांग होता जेव्हा वाचला शिवा, बहिर्जी नायकाचं उदाहरण दिलं. अहो ह्या बहिर्जी नायकाचं जर मराठा आणि रामोशी समाजाचं कधीच दुष्टपणा नाही, त्यांच्या मनामध्ये आमच्याबद्दल भावना, वाईट भावना बी नाही. तुम्ही मध्ये या असे उदाहरण देता आणि ते 400 वर्षाचे उदाहरण आहेत. अहो आपण एक होतो, अगदी महात्मा फुलेंचा जर विचार केला, महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांची जयंती केली म्हणून त्यांना टार्गेट करायचं का? ते एक आदर्श महामानव झालेत आणि त्यांचं उदाहरण तुम्ही देता. तुम्ही आज ओबीसी आरक्षणामध्ये काय करता? तुम्ही न्हावी समाजाला आव्हान केलं की मराठ्याच्या दाढी कटणी करायच्या नाही, तुम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला, कारण का बऱ्यापैकी मराठा समाज इतर समाजाची सहमत आहे, मदत करतो, त्याची त्या समाजांना कुठंतरी त्याची मान सन्मान ते देतात. तुमच्या आव्हानाला कुठल्या नावेने दाढी करायची मराठ्यांच्या बंद केल्या, कटणी करायच्या बंद केल्या का? तुम्ही आम्हाला सांगता भविष्यकृत करता. अहो तुमच्यात दम असेल तर सांगा ना. उदाहरणार्थ आमच्या सांगोलच्या आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत, ओबीसीच्या जागा आहेत, तुमच्यात दम असेल तर सांगा मराठ्यांनी या ओबीसी माणसाला मत देऊ नये. त्या 353 83 जाते त्यातल्या काढून उडकून आम्ही देऊ एखादा उमेदवार मराठा समाजाला ज्यांनी मदत केली, एखादा उमेदवार ओबीसीचा आम्ही बी हुडकून काढतो. तुम्हाला व्यवस्थित जाती गोर गरीब तुम्ही सांगता डोक्यावर मर्यायचा गाडा घेऊन फिरणारे ओबीसी मध्ये लोक आहेत, त्यांची काय तुम्ही सेवा केली? तुम्ही ज्या ओबीसी मधून धिंडोरा पेटता, तुम्ही स्वतः समता परिषद काढली आणि ह्या समता परिषद महाराष्ट्रभर तुम्ही शाखा काढल्या, त्यातले ह्या ओबीसीतले किती लोक आहेत? तुम्ही एका समाजाबद्दल तुम्ही विचार केला आणि जेव्हा समाजाकडनं भागेना म्हणून तुम्ही समूहामध्ये आला. तुमच्या मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे आपला भारत देश जी स्वतंत्रच्या पाठीमागं चार वर्ण होते, क्षत्रिय, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, हे चार प्रकार. तसंच या आता सुद्धा संविधान पदावर सुद्धा ओपनचं तर हालत झालेत, OBC, ST, SC आणि अल्पसंख्याक असं वर्ग पाडलेत. आणि हा वर्ग भविष्यात खरंच इतकं जाचक ठरतील 100-200 वर्षानंतर की हे टीम तयार होईल. आणि इतर समाज ह्यांनी काय म्हणायचं, SC ST आमच्यासोबत आहे, OBC आमच्यासोबत आहे, मग तुमचा रोष मराठ्यावर आहे का? तुमच्यात दम असेल तर आता जिल्हा परिषदे निवडणुका लागलेत, तुमच्या येवल्यामध्ये सांगा की मराठ्यांनी आमच्या एकाही उमेदवाराला मत देऊ नये असं आव्हान करा ना. ह्याला पाडू त्याला पाडू असल्या धमक्या मराठ्यांना देऊ नका. तुमच्यात दम असेल, इथले सांगोलचे बी त्या सभेला नेते होते, त्यांनी यावं सांगोलमध्ये, त्यांच्या मतदारसंघात जे OBC आहेत त्यांना सांगावं OBCच्या एकाही आमच्या उमेदवाराला तुम्ही मत देऊ नका, असं गावोगावी फिरा, त्याला वर्गणी येईल ते आम्ही देऊ. इतका चांगला तुमचे विचार असतील. तुम्ही आज भागत नाही, तुम्ही समता परिषदेतून कुणाचंही चांगलं केलं नाही, एका समूहच केलं. तुम्ही सांगता मराठे हो कुणबी कुणबी लिहितात, कुणबी मराठा लिहितात, मराठा कुणबी लिहितात. अहो कुणी लिहिलं तुम्ही पाहिलं का? अहो तुम्ही ज्या माळी समाजाचं नेतृत्व करता त्या माळी समाजात बी काय तर जाती आहे, त्या जातीचा कधी तुम्ही विचार केला का? माळी म्हणजे एकच माळी नव्हे, त्याच्यात फुलमाळी आहे, विक्रांडा माळी आहे, पिकवणारा माळी, अशा तिथे बी जाती त्या जातींना काय कोणत्या जातीला तुम्ही आरक्षण तसं मराठा आहे त्याच्या आमच्या आम्हाला अभिमान आहे, देशमुख मराठा असेल, 96 कोळी मराठा असेल, कुणबी मराठा असेल, राव मराठा असेल, बडे मराठा असेल, अन्य कोणता मराठा असेल, आम्ही मराठा म्हणून एका ठिकाणी येईन. तुमच्या का पोटात गोळा दुखायला लागलाय?
तुम्ही टार प्रचारक होता, तुम्ही सांगता हा देश संविधानानं चालतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तयारच मराठ्यांनी केला. शिक्षण असेल, शिष्यवृत्ती असेल, सुख सुविधा दिल्या शाहू महाराजांनी दिल्या, फतेहसिंग गायकवाडने दिल्या आणि तो माणूस आज भारताच्या पटलावरती उभा करणारा मराठ्यांचा त्याचा हातभार आहे आणि त्या व्यक्तींच्या संविधानानुसार चालतात. तुम्ही कुठले संविधान पायदळी तुडवायला लागला, कसं तुडवता? तुम्ही राज्याचे मंत्री आहात आणि तुम्ही मंत्री असताना एक शपथ घेतलेली आहे की मी ह्या महाराष्ट्रात 14 कोटी लोकांचे जात, धर्म, पंथ, कुठला वर्ण पाहणार नाही. तुम्ही काय गटच बघायला लागला की ओबीसी ओबीसी म्हणून ढिंडोरा पेटा. तुमच्यात जर दम असेल, तुमच्यात इच्छाशक्ती असेल तर तुम्ही बेशक राजीनामा द्या. मला कुठल्याही पदाचा राजीनामा नको आहे, राज्याचा मंत्रीपद नको आहे, त्याला ठेवा शाबूत, कोण तर दुसरं घेईल, चालवेल आणि मग तुम्ही फिरा असे ओबीसीचा प्रचार, मग त्याला नेता म्हणायचं. तुम्ही नेते कशाचे? तुम्ही इकडं, तुम्ही आज मुंबईहून आला असाल, नाशिकनं बीडकडे गेला असाल, तुम्ही शासनाचा पैशाने गेलेला आहे, शासनाचा पैसे खाता, संरक्षण घेता, मालमत्ता म्हणजे तुम्हाला अनुदान भेटतंय, हे सर्व सुविधा घ्यायच्या आणि एका समाजाला टार्गेट करायचं, हे कुठल्या संविधानात लिहिलेलं आहे? कुठं सुद्धा लिहिलेलं नाही. मग आता मराठ्यांनी काय केलं? अहो मराठी इतके महाराष्ट्रात ज्याचं काहीच नाही. उदाहरण तर तुम्हाला सुशील कुमार शिंदेचे किती मुख्यमंत्री आमदार आहेत हो, त्या वेळेचा विचार करा. ज्या छोट्या छोट्या समाजाचे मुख्यमंत्री झाले, ए.के. अंतोले रायगड जिल्हे, किती आमदार होते त्यांचे? देवेंद्र फडणवीसचा विचार जर तुम्ही केला, किती येते त्यांच्या समाजाचे आमदार? सुशील कुमार शिंदेचे, वसंतराव नाईकांचे, निलंगे पाटलाचे किती त्यांची समजे मराठीचेच आमदार होते. असं मराठे दुभावना करत नाहीत. मराठ्याला शांतता सुव्यवस्था ठेवण्याचं चांगलं भान आहे. हजारो वर्षापासून परंपरा आली या देशामध्ये, लोकशाहीचं बीज रावण्याचं काम सुद्धा मराठ्यांनी केलेलं आहे. आणि इथं ज्या वेळेला अराजकता वाढते, तुम्हाला काय नाशिक नव्हतं काय ओबीसीचा कार्यक्रम बीडच का निवडला? अहो धनंजय मुंडे अन्य, धनंजय मुंडेंनी काय लोकांवर केलं? माणसं मारली, त्या आकाच्या आका कोण आहे त्यांनी मारली, लोकांच्या तोंडात मुतली. अशा गैरकृत्य करणाऱ्या माणसाला समाज एकवटलाय. त्या माणसावर अन्याय मराठ्यांनी केलेला नाही, त्यांनी अनेक माणसं मारली. मी 1,42,000 मतांना निवडून आलो. तुमच्या क्लिपा फिरल्या ना, ते उमेदवारासंगट, तिथले उमेदवारासंगट गेलेल्या लोकांना पोलिसांसमोर मारले, मतदान पेट्या कॅबीज केल्या लोकांच्या तिथं आहेत ना. ही तुमची वृत्ती होती, हे कुठं तर लोकशाहीला घातक आहे. म्हणून मराठा एक झाला असेल. तुम्हाला मराठ्याचा तिटकारा एवढा कशासाठी येतो?
तुम्ही घाण करू नका ना. छगन भुजबळ विषयी आम्हाला बोलायचं काय वैयक्तिक आधी? तुम्ही आम्हाला मराठी म्हणता, तुम्ही म्हणता 15,000 गेले. अहो आमच्या सांगोल तालुक्यातनं 15,000 लोक गेलते, 200 गाड्या गेलत्या. आमच्या खिलारवाडी आणि गैगावमधून 9 टन पेरू दिला, अन्नधान्य पुरवले, 200 पोरं गावातनं गेलेले आहेत आम्ही. आणि तुम्ही सांगता तिथं वाळू आले, दारुडे आले, हे आले, तुम्ही आम्हाला ज्ञान सांगणार का? कुठेतरी भान ठेवून व्यवस्थित बोलत जावा. आपण राज्याचे मंत्रिपदावर विराजमान आहे, हे जरा मनात इच्छाशक्ती पाहिजे. मी हा महाराष्ट्राचा मंत्री आहे आणि मला महाराष्ट्रात सर्व धर्म समभाव म्हणून फिरायचं आहे. तुम्ही कुठलं बघू नका, गोर गरीब बघू नका, कामं प्रामाणिक करा ना. ओबीसी ओबीसी काय दुसरे समाज नाहीत का? बरं ठीक आहे बाबा, तुम्ही आता ओबीसीच्या जागा लढवणार, ठीक आहे. किती समाज आहे लढवणार? बीडमध्ये वंजारी लोकांनाच देणार. आमच्या सांगोल तालुक्यात लोणारी समाजाला आहे का? रामोशी समाजाला उमेदवारी आहे का? न्हाव्यांना आहे का? परटांना आहे का? अन्य समाज कोण असतील ते, ह्यांना नेतृत्व तुम्ही देताय का? तुमच्या मोहरक्यांनाच उभा करताय ना. मग सांगा ना, त्या मोहरक्यांना मतं देऊ नका. त्यांनी आमच्या दारात येऊन कटोरा घेऊन जरा कुठंतरी सलोखा ठेवण्याचा प्रयत्न करा. आमच्यावर बी अन्याय झाला, आम्ही म्हणत नाही. 93च्या GR नुसार आमच्यावर अन्याय झालेला आहे. आमची मुलं पात्रता असून सुद्धा घरी बसतात, शिक्षण घेऊन घरी बसतात. लाखो रुपये खर्च करायचे, कोर्स करायचे, शिक्षण द्यायचं, हॉस्टेलच्या फी भरायच्या, सर्व्हिसच्या टायमाला आमची पोरं घरी बसतात. मग आमची खंत आहे आणि हे खंत किती दिवस ठेवायचे? कधी तर कुणा तर स्वरूपातून व्यक्त करायचे ना. मग आम्ही फक्त एकाच माणसाला, तुम्ही जे दलिंद्र म्हणतात ते आमच्यासाठी आयकॉन आहेत, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट केला, म्हणून त्यांच्या सभेला जातो. आणि तुमची सभा लाखोमध्ये होते आणि यांच्या हजारामध्ये होते. अला का काय बोलायचं, जरा भान पाहिजे आहे आपणाला. आपण केवढा मोठा व्यक्तिमत्व माणूस. मित्रांनो, कुणाच्या भावना दुखवल्या असतील त्याची मला फिकर नाही. इथंच थांबतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.